कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अ, माझा भाऊ इकडे कामाला होता, घुमरी पिंपरी, घुमरी पिंपरीला कामाला होता.
कुठं? हं.
बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात. हं.
<clears throat> आणि त्यांनी अ, दोन दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की अ, तुमच्या मुलाला घेऊन जा, अ, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा कडा पोलीस स्टेशन इथे आलो आणि इथं <clears throat> कडा अ, कडा आरोग्य केंद्रामध्ये आलो. तिथं आम्हाला मृतदेह आढळला डायरेक्ट.
काय म- मारहाण अं, केलेली आहे का मग?
मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे <clears throat> आणि खूप वर आहेत पाठीवर, हातावर, अंगावर खूप वर आहे आणि चांगलंच मारलेलं आहे.
वळ आहेत का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.